ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विकसित भारत संकल्प यात्रेचे शिरोळात उत्साहात स्वागत. शासकीय योजनांचा लाभ घेऊन प्रगती साधावी, आमदार यड्रावकर. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संकल्प यात्रेच्या माध्यमातून शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना केंद्र शासनाच्या सर्व अनुदानाच्या योजना सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपक्रम राबवला आहे. या योजनेचा लाभ घेऊन नागरिकांनी प्रगती साधावी असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले आहे.
येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार यड्रावकर यांच्या हस्ते संकल्प यात्रेचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्ताने केंद्र शासनाच्या लाभाच्या मंजूर योजनांच्या पत्राचं वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं केंद्र शासनाच्या विविध शासकीय विकास योजनांची माहिती देऊन मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी स्वागत केलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या योजनांची माहिती एल ई डी स्क्रीनद्वारे दाखवण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, मुकुंद गावडे, नरेंद्र माने, रावसाहेब देसाई, पंडित काळे, प्रकाश माळी, महेश देवताळे, नितीन शेट्टी, पृथ्वीराज माने देशमुख, श्रीवर्धन माने देशमुख, सुनील देशमुख, अमर माळी, धनाजी कोळी, चेतन पवार, कुमार चौगले, डॉक्टर दगडू माने यांच्यासह नगर परिषद, शिरोळ तहसील, शिरोळ पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.